पोरांनो, आज कोणती किती तारीख आहे? आज आहे बावीस तारीख आणि आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. त्याच्या आधी बावीस तारखेला, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताचा लवली लवली आवडता आवडता मस्त मस्त एकदम भारी जगात भारी जो तिरंगा आहे, झेंडा आहे, राष्ट्रध्वज आहे, तो राष्ट्रध्वज आजच्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारला होता. आपण ध्वजारोहण करतो वर्षातून तीन चार वेळेस करतो की नाही? सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन, त्यानंतर एक मे महाराष्ट्र दिन आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, या तीन दिवशी आपण ध्वजारोहण करतो, ध्वज फडकवतो, फडकवतो की नाही इथे? तर त्या ध्वजाचा स्वीकार बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी करण्यात आला होता. आणि तो ध्वज पोरांनो कोण बनवला माहितीये? व्यंकय्या पिंगली नाव होतं त्यांचं. व्यंकय्या पिंगली असं त्यांचं नाव होतं. व्यंकय्या पिंगली हे आंध्र प्रदेशचे एक व्यक्ती होते, त्यांनी हा आपला सुंदर असा ध्वज बनवलेला आहे. तुम्हाला माहिती आहे पोरांनो, आपल्या ध्वजामध्ये, आपल्या झेंड्यामध्ये किती रंग आहेत रे? किती आहे? तीन की चार? आपला ध्वज तिरंगा आहे, मात्र त्याच्यात रंग चार आहेत, आहे की नाही पोरांनो? पहिला सर्वात वर जो रंग आहे तो कोणता आहे? केशरी. कोणता आहे? आणि मधा मध्ये जो रंग आहे तो आहे पांढरा, तो शांतीचं प्रतीक आहे. आणि सर्वात खाली जो रंग असतो ना तो असतो हिरवा. हिरवा आपला देश म्हणजे असा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. आपला देश कृषी प्रधान देश आहे, म्हणून तो हिरवा रंग आपल्या झेंड्यामध्ये टाकलेला आहे. आणि जो केशरी रंग आहे ना वरती, तो का टाकला माहितीये का? आपल्या देशावर जर संकट आलं तर आम्ही आमचं रक्त देखील देऊ, म्हणजे आम्ही मरायला देखील तयार आहोत. हा तसाच रंग आहे ना तो केशरी रंग, बरोबर. आणि पांढरा रंग आम्ही शांततेने राहतो, आम्ही एकमेकाला बहीण भाऊ म्हणून राहतो. आपण आपल्या शाळेमध्ये एकमेकाला काय म्हणतो रे? ताई भाऊ म्हणतो की नाही? आपण आता अविनाशला बोलायचं असेल, हे आव्या म्हणतो का त्याला? काय म्हणतो मग? अविनाश भाऊ. आता हे इथं मोनिका कुठे? मोनिका आहे, तिला मोनी म्हणतो का आपण? काय म्हणतो मग? मोनिका ताई म्हणतो. असं हे जे प्रतीक आहे ना, पांढरा कलर किंवा पांढरा रंग, ते आहे शांततेचं प्रतीक. असे तीन कलर. आणि दुसरा जो एक चक्र आहे, त्या या जे चक्र आहे पुराणामध्ये त्याला म्हणतात अशोक चक्र. अशोक चक्र आहे आणि त्या चक्रामध्ये एकूण चोवीस आरे आहेत. अशोक चक्रामध्ये किती आरे आहेत? चोवीस, चोवीस, ट्वेंटी फोर, चोवीस आरे आहेत. आणि ह्या चोवीस आरे तुम्ही मोजू शकता बघा, कधी एखाद्या वेळेस ध्वज घ्यायचा आणि मोजू शकता तुम्ही, एवढ्या त्या स्पष्ट दिसतात. अशा चोवीस आरे आहेत, म्हणजे चोवीस तास आम्ही आमच्या होतो. प्रत्येक जण, आम्ही शिक्षक आहोत, आम्ही नेहमी तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करतो. डॉक्टर असतील नेहमी सर्व आपल्या देशामध्ये जे काही लोक आहेत ते निरोगी राहिले पाहिजेत, त्यांनी आजार आणि त्यांनी मेले नाही पाहिजेत, म्हणून त्यांच्या त्यांच्याच काय करतात ते उपचार करत राहतात. सैनिक चोवीस तास सीमेवर राहतात.